नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, 2 दिवसापूर्वी मी निर्यात बंदी खुली झाल्याची बातमी तुम्हाला दिली होती आणि त्याच्यावर माझं मत देखील व्यक्त केलं होतं. तुम्ही जर तो व्हिडिओ संपूर्ण बघितला असेल तर आजच्या व्हिडिओची लिंक त्याच्याशी लागणार आहे आणि एकूण जी परिस्थिती आहे ती तुमच्या लक्षात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, निर्यात बंदी खुली झाली असं जे जाहीर करण्यात आलं तरी प्रत्यक्ष सरकारने कोणताही GR प्रत्यक्ष ग्राउंड झिरो घटकापर्यंत तो GR पोहोचवलेला नाही. त्याच्यामुळे काय झालं की एकाच दिवसामध्ये 50% बाजार पुन्हा उतरले. प्रति क्विंटल 2000 पर्यंत गेलेले बाजार पुन्हा 1000-1100 पर्यंत रिवर्स आलेले आहेत. तर त्याचं कारण आहे की सरकारनं जो काही निर्णय घेतला, नुसती मंजुरी दिली, पण त्याचा अध्यादेश काय या प्रत्यक्ष घटकांपर्यंत पोहोचलेला नाही. त्याच्यामुळे व्यापारी वर्गाने पुन्हा बाजारभाव कमी केले. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जरी खरेदी केली तर आम्हाला अपेक्षा होती की आमच्यापर्यंत GR येईल, प्रत्यक्ष इफेक्ट सुरू होईल आणि आमच्याबरोबरच तुम्हाला देखील फायदा होईल. पण शेतकरी मित्रांनो, झालं काय की जो काही कांदा निर्यातीला मंजुरी देण्यात आली त्या ट्रक्स दुसऱ्या दिवशी बॉर्डरवर हजर होत्या. म्हणजे तुम्ही एक विचार करा की शेतकऱ्यांचा किती टक्के माल बॉर्डर पर्यंत एका दिवसात पोहोचला. तर शेतकरी मित्रांनो, मी मागच्या व्हिडिओमध्ये जी शंका व्यक्त केली होती की निर्यात बंदी खुली झाल्यानंतर सर्वप्रथम माल कोणाचा बॉर्डरवर पोहोचेल, तर ती शंका 100% खरी ठरलेली आहे. जो पैसे कमावणारा घटक आहे त्याला त्याच्या पैशाला जोडून आणखी पैसा तयार होत आहे आणि कष्ट करणारा शेतकरी पुन्हा आपल्या शेतामध्ये दर वर्षाप्रमाणे दर निर्णयाबरोबर मरत आहेत. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, सरकारी धोरण जे आहे त्याला विरोध करण्याची वेळ आलेली आहे. पण शेतकरी मित्रांनो, होतं काय की बऱ्याच वेळा आपण शेतकरी आंदोलन केलेली आहेत. याच्यापूर्वी अनेक नेते जन्माला आले, संपलेही. त्याच्यामुळे शेतकरी कधी एकत्र होणार नाही. कोणत्याही एका पिकासंदर्भात जर निर्णय घेण्याची वेळ आली तर कांदा हा टॉपला असतो. त्याच्यामुळे यापूर्वीच्या सरकारने कांदा हा जीवनावश्यक वस्तूमध्ये टाकलेला आहे. जीवनावश्यक वस्तूमध्ये एखादं पीक रेकमेंड झालं की त्याच्यावर कोणत्याही क्षणी कोणतीही माहिती न देता सरकार त्याच्यावर निर्णय घेऊ शकतं. त्याच्यावर निर्यात बंदीचं धोरण असेल, निर्यात खुली करण्याचे ज्या मंजुऱ्या असतात, अध्यादेश असतात, त्याच्यावर सरकार कोणतीही माहिती न देता निर्णय घेण्यास समर्थ आहेत. असं जीवनावश्यक वस्तूचं प्रथम दर्शनी अट आणि शर्त आहे. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत कांदा जीवनावश्यक वस्तूच्या बाहेर पडत नाही तोपर्यंत आपल्याला समाधानकारक बाजारभाव मिळणं अशक्य आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यावर्षी महाराष्ट्रभर जे दुष्काळाचं सावट पसरलेलं आहे त्या पार्श्वभूमीवर शेतकरी अनेक प्रकारचे नियोजन करून कसा तरी कोणताही माल पिकवत आहे आणि त्यामध्ये सरकारचे धोरण जर असे असतील तर मात्र शेतकरी एक दिवस संपल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत कोणताही अध्यादेश किंवा सरकारी प्रवक्ता सांगू शकलेला नाही का किती टनेज कांदा निर्यात होणार आहे, कोणाचा निर्यात होणार आहे, किती दिवस चालणार आहे.
त्याच्यामुळे आपण सरकारवर विश्वास ठेवू नये. आपल्याकडे जर नाशवंत कांदा असेल तर तो आपल्याला विकल्याशिवाय पर्याय नाही आणि जर तुमच्याकडे उन्हाळ कांदा असेल तर मात्र तो तुम्ही साठवणुकीच्या दृष्टीनं नियोजन करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला उन्हाळ कांद्याची टिकवण क्षमता वाढवण्याकडे आपल्याला भर द्यावा लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की आज जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. मी यानंतर उन्हाळ कांद्यामध्ये टिकवण क्षमता वाढवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी शक्य असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवेल, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचं आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.